मित्रांनो, जय माता दी. सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेले आरमोरीचा सुप्रसिद्ध नवरात्रोत्सव याची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात असून उत्सवाची धूम वाजू लागली आहे. दरवर्षाला देशभरातील ख्यातनाम धार्मिक स्थळांचे देखावे उभारण्यात येतात. यावर्षी नवदुर्गा उत्सव मंडळ जुना मोटर स्टँडद्वारा उज्जैन येथील सुप्रसिद्ध महाकाल मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी तयार होत आहे. यावर्षी उज्जैनच्या प्रसिद्ध हरसिद्धी मंदिरातून ज्योत आणण्यात येत आहे. हे मंदिर देवीच्या 52 शक्तिपीठांपैकी 13वे शक्तिपीठ आहे. नवदुर्गा उत्सव मंडळाचे पदाधिकारी मागील 42 वर्षापासून वेगवेगळ्या राज्यांच्या मंदिराच्या प्रतिकृती उभारतात. त्यामुळे दरवर्षी प्रत्येक प्रतिकृतीत वेगळे आकर्षण असतात. येथील नवरात्र उत्सव बघण्यासाठी विदर्भासह राज्यातील अनेक जाती धर्माचे लोक येत असतात. यावर्षी महाकाल मंदिराची प्रतिकृती जवळपास 15,000 चौरस फुटात उभारले जाणार असून तिची उंची 50 फूट आहे. यापूर्वी नवदुर्गा उत्सव मंडळाने वैष्णोदेवी, ममलेश्वरी, अमरनाथ, पंचतत्व, शेगाव, शिर्डी अशा अनेक प्रतिकृती साकारल्या आहेत. यावर्षी सम्राट विक्रमादित्याने तपोभूमीवरील सती देवीला प्रसन्न करण्यासाठी 12 वर्ष कठोर तपश्चर्या केली व दरवर्षी आपले शिर अर्पित करीत असे. अशा पवित्र स्थळावरून दिव्यज्योत आरमोरी या नगरीमध्ये घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी सकाळी 9 वाजता पोहोचणार असून या दिव्य ज्योतीचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी व भक्तांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे मंडळाच्या वतीने विनंती केली आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात दिव्यज्योत, भजन, कीर्तन, देवीच्या आरत्या आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी येथे भक्तिमय वातावरण निर्माण होणार आहे. या भव्य प्रतिकृतीसाठी कलकत्ता येथील कुशल कारागीर अहोरात्र मेहनत घेत आहेत. त्यांचे कार्य सतत पदाधिकारी स्वतः उपस्थित राहून लक्ष ठेवून पाहत आहेत. आरमोरीतील या दिव्य प्रतिकृतीमुळे भक्तांना उज्जैनच्या महाकालेश्वरचे दर्शन स्थानिक पातळीवरच घेण्याची अद्भुत संधी मिळणार आहे. श्रद्धा, उत्साह आणि भक्तिभावाने उजळलेली ही नवरात्र आरमोरीकरांच्या मनामनात अविस्मरणीय ठरणार आहे.
दुर्गा उत्सव मंडळ मोठे आरमोरी, आम्ही दरवर्षी देवीचा कार्यक्रम हा करत उत्साह चांगला करत राहतो आणि हरवर्षी अलग अलग ठिकाणून ज्योत आणत राहतो. यावर्षी पण देवीची ज्योत आणत आहोत. कोणतं गाव? उज्जैनवरून ज्योत आणत आहोत.
तरी सर्व भाविक भक्तांनी
तरी सर्व भाविक भक्तांनी या 22 तारखेला ज्योतचा दर्शन घ्यायला उपस्थित राहावे.
येत्या 22 तारखेला
धन्यवाद.
धन्यवाद.
जय माता दी. नवदुर्गा उत्सव मंडळ, मोटर स्टँड, आरमोरी. यावर्षी महाकाल व हरसिद्धी की माँ देखावा आहे. दरवर्षीप्रमाणे प्रत्येक वेळी आपण वेगळा वेगळा स्टेज बनवतो. यावर्षी आपला देखावा वेगळा आहे. वर्त महाकालचा आहे, त्याच्या पहिले हरसिद्धी की महाचा आहे, नंतर माता राणीचा दरबार आहे. यावर्षी हरसिद्धी की माँ येथून ज्योत येत आहे. 50 वर्ष, 60 वर्षापासून आता नेमकं आम्हाला आमचे पूर्व जे आहेत जुने ते मांडवत होते. त्यानंतर आमचे मोठे वडील, बाबा, काका, पप्पू काका जीवानी हे सगळं पाहत होते. आता राजू काका, बापू मामा, नवीन हे सगळे पाहत आहेत. येथले जेवढे कारागीर आहेत ते कलकत्तेवरून आलेले आहेत, पूर्ण बनवणार आहेत. थर्माकॉलवाले कलकत्तेवर आणले आहेत, पेंटवाले कलकत्तेवरून आले आहेत, लेबर सगळे हे जे आहे कलकत्तेवरून पूर्ण आले आहेत. जय माता.
जय माता दी. दरवर्षीप्रमाणे यंदाही नवदुर्गा उत्सव मोटर स्टँड आरमोरीच्या वतीने मोठ्या उत्साहानं आणि जे आरमोरी गावाची परंपरा आहे, जे आरमोरीवर दुर्गामातेचा आशीर्वाद आहे आणि आपल्या विदर्भात हे दुर्गा देवीचा बहुत मोठा उत्सव विदर्भात गाजलेला आहे. आमचे जुने सहकारी स्वर्गीय मनुभाऊ मोटवानी, स्वर्गीय पप्पूजी जीवानी हे आमचे मार्गदर्शक होते. आता अन सर्व नवीन कंपनी, यंग कंपनी, हे युवा मंडळ सर्व तन मन धनानं काम करतात. आता यंदा आता ह्या दोन जणांची आम्हाला फार उणीव वाटत आहे. तरी पोराचा आग्रह असल्यामुळे माझ्यावर, बापूवर, श्रीहरी कोपुलवार जे आहेत आमचे जुने मंडळी सर्व सहकार्य करत आहेत. आणि प्रकाश सावकार आहेत, सर्व शिरू धकाते आहेत, सुभाषजी खोब्रागडे वरून आपल्या आरमोरीत एक अशी परंपरा आहे, मंडळ अनेक आहेत पण सर्व एक मिळून एक दिलानं एक तन मना धनानं सहकार्य करून आपसात कोणते मतभेद न ठेवता हा उत्सव अति म्हणजे काय म्हणतात त्याले, हर्षण सर्व धर सर्व भाव एकोपानं सर्व करतात. आणि आमची माताला एवढीच विनंती आहे, आम्ही असो नसो ही परंपरा सर्व आता युवा मंडळीने सांभाळ घेतली आहे आणि समोरही करतील आणि येणाऱ्या यांच्यानंतर येणाऱ्या पिढीला हे मार्गदर्शन करतील अशी मी माताचरणी प्रार्थना करून जय माताजी.
जय माता दी. नवदुर्गा उत्सव मंडळ मोटर स्टँड आरमोरी यांच्या वतीने आरमोरीमध्ये महाकाल हरसिद्धिका माता यांचा देखावा आहे. यावर्षी हरसिद्धिका माता येथून ज्योत आणण्यात येत आहे. 22 तारखेला ज्योत येत आहे. बर्डीपासून तर आपल्या मंदिरपर्यंत ज्योत आणण्याचा कार्यक्रम केलेला आहे. हां, नवदुर्गा उत्सव मंडळ मोटर स्टँड व आरमोरीकर आणि आरमोरी उत्सव समिती व आणि पूर्ण आरमोरी माता मंडळ जेवढे कोणी आहेत सर्वतर्फे लक्का सिंगचा लववीर सिंग लक्काचा आयोजन जागरण ठेवलेलं आहे. 25 तारखेला जागरण ठेवलेलं आहे. तरी सर्व भक्तांना नम्र विनंती आहे की सर्वांनी येऊन जागरणाचा लाभ घ्यावा. जय माता दी.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.